तुम्ही अधिकारी आणि कर्मचारी माणसंच आहात, मग रुग्णालयातील गोरगरीब आणि सर्वसामान्य रुग्णांना जनावरांसारखी वागणूक का देताय? इथे स्वच्छता आणि पाण्याची सोय नसेल तर तुम्ही उपचार तर नक्की काय करताय? इमारतीमधील ठिकठिकाणची जी अस्वच्छता आहे, जाळी आहे, तुमची अकार्यक्षमता ही कारभाराची साक्ष देत आहे. तर तुम्ही रुग्णांमध्ये चांगले उपचार करून त्यांच्या जीविताचं रक्षण कसं करणार, असा संतप्त सवाल सोलापूरच्या खासदार प्रणिती शिंदे यांनी शनिवारी दुपारी 1 वाजता मोहोळ येथील ग्रामीण रुग्णालयात अचानक भेट दिल्यानंतर व्यक्त केले.
करा. तुम्हीच ह्यांना घाबरताय.
नाही मॅडम, घाबरत नाही. आता दोनच दिवस मॅडम नाही आहेत म्हणून आहे, नाहीतर मॅडम असतात, मॅडमच बघतात.
मग अजून तुम्ही दोन कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर नेमले, ते अजून आले नाही आहेत. कोण आहेत ती मुलं?
त्यांची नाव पण नाही आहेत काही आमच्याकडे, त्यांनी दिलीच नाही.
अरे मग कोणी नेमलं हे?
CS सरांनाच माहिती आहे ते आउटसोर्सिंगचं.
सोलापूर जिल्ह्यातील तालुक्याचं मध्यवर्ती ठिकाण असलेल्या आणि तब्बल 6 राष्ट्रीय महामार्ग गेलेल्या मोहोळ येथील ग्रामीण रुग्णालयातील रुग्णांची जी विविध सोयी सुविधांच्या अभावामुळे होत असलेली हेळसांड होत आहे, ही अतिशय गंभीर बाब आहे आणि आरोग्याच्या दृष्टीनं महत्त्वपूर्ण असलेली बाब कानावर गेल्यामुळं सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या खासदार प्रणिती शिंदे यांनी अचानक मोहोळ येथील ग्रामीण रुग्णालयाला भेट देऊन स्थानिक नागरिक आणि रुग्णालयामध्ये उपचार घेणाऱ्या रुग्णांशी संवाद साधलाय. रुग्णालयातील अंतर्गत वायरिंग उघड्यावर असलेलं पाहून त्यांवरती फिटिंगची अवस्था पाहून मोहोळ येथील सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना त्यांनी भ्रमणध्वनीवरून फैलावर घेतले. याबाबत त्यांनी त्वरित मोहोळ महावितरणमधील प्रभारी अधिकारी देवकर आणि शहर अभियंता झळकी या अधिकाऱ्यांना ग्रामीण रुग्णालयात बोलवून घेतले आणि अत्यावश्यक सुविधांच्या उपाययोजना पावसाळ्यापूर्वी पूर्ण करण्याच्या सूचना दिल्या. यावेळी नवजात बालकांना देण्यात येणाऱ्या लसीकरण कक्षाची पाहणी केली असता त्यांनाही धक्का बसला. त्या ठिकाणी ठिकठिकाणी भिंतीला लागलेली जाळी आणि अस्वच्छता पाहून त्यांचा काहीसा पारा चढला. तुम्ही रुग्णांना अक्षरशः जनावरांसारखी वागणूक देताय असं म्हणत त्यांनी स्वच्छता कर्मचाऱ्यांना फैलावर घेऊन तुम्ही रुग्णांना अक्षरशः जनावरांसारखी वागणूक देताय असं म्हणत त्यांनी स्वच्छता कर्मचाऱ्यांना फैलावर घेतलंय. खासदार शिंदे यांनी रुग्णालयातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांशी संवेदनशीलतेनं संवाद साधत तुमच्या देखील अडचणी मांडा, आपण त्या शासन दरबारी मांडू, आवश्यक त्या सुविधांसाठी निधी उपलब्ध करू असं म्हणत त्यांनी अडचणी जाणून घेतल्या. त्यावेळी ग्रामीण रुग्णालयाच्या प्रभारी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर विदुला बाबर, Congress च्या महिला जिल्हाध्यक्ष तथा माजी नगराध्यक्ष शाहीन शेख, जिल्हा उपाध्यक्ष राजेश पवार, Congress चे तालुका अध्यक्ष सुलेमान तांबोळी, खासदारांचे स्वीय सहाय्यक हाके यांच्यासह विविध क्षेत्रातील सामाजिक कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते.